मुंबई गोवा महामार्गावर वारगाव इथे आदिश्री देवीचं मंदिर आहे आणि हे जागृत देवस्थान आहे. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी सर्व ग्रामस्थ किंवा या ठिकाणी जाणारे सगळे प्रवासी भक्तिभावाने या ठिकाणी नतमस्तक होऊन जातात आणि त्याचा प्रत्येक प्रत्येकाला येत असतो.
नमस्कार, मी अतुल जैन, आपला Atul Aapli Batmi आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण कोकणला जात असताना सन्माननीय आमदार श्री बाळा नरसाहेब यांच्या गावाकडे आपण आला- आलेलो आहोत. अ, वारगाव म्हणून त्यांचं हे अ, गाव आहे. अ, बाळा नरसाहेब यांच्याशी आपण बोलूया. नरसाहेब, काय सांगाल, ज्या पद्धतीने आपल्या गावचा एक उत्सव असतो आणि हा देवीचा उत्सव आज तुम्ही तुमच्या गावात साजरा करण्यासाठी उपस्थित आहात?
मुंबई गोवा महामार्गावर वारगाव इथे आदिश्री देवीचं मंदिर आहे आणि हे जागृत देवस्थान आहे. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी सर्व ग्रामस्थ किंवा या ठिकाणी जाणारे सगळे प्रवासी भक्तिभावाने या ठिकाणी नतमस्तक होऊन जातात आणि त्याचा प्रत्येक प्रत्येकाला येत असतो. मला वाटतं प्रतिवर्षी आंगणेवाडीच्या जत्रेच्या अगोदर एक दिवस या ठिकाणी उत्सव साजरा केला जातो. त्याप्रमाणे या ठिकाणी आज देखील या ठिकाणी सत्यनारायणाची महापूजा आणि हा उत्सव आहे. त्यासाठी असंख्य मुंबईकर किंवा या ठिकाणी येणारे प्रवासी नतमस्तक होऊन या ठिकाणी गेलेत, उद्यापर्यंत जातील. मला वाटतं गेल्या अनेक वर्षापासून हा रस्ता बनवत असताना जे प्रत्यंतर आलं त्याच्या माध्यमातून ह्या देवीकडे सगळ्यांच्या भावना जुळलेल्या आहेत, त्या आज देखील तागायत तशाच आहेत. मला वाटतं या ठिकाणी अनेक नवस केले जातात. नवसाला पावणारी देवी म्हणून ही प्रचित आहे. मी या आजच्या निमित्ताने, या उत्सवाच्या निमित्ताने सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अ, अजून काही लोक आपल्यासोबत आहेत. अ,
आणि गंगाधर कुलकर्णी.
अ, काय सांगाल साहेब, ज्या पद्धतीने आज अ, या आदिश्री देवीबद्दल आपण काय सांगाल?
बावीस तेवीस चोवीस एप्रिलला जीर्णोद्धार होणार आहे. ही आता सध्या आपली नेहमीप्रमाणे सत्यनारायणाची महापूजा आहे
ओके, हां.
आणि वार्षिक पूजा आणि रेग्युलरप्रमाणे जे प्रवासी येतात ते प्रत्येक दिवशी वाहन थांबवल्याशिवाय इथून जात नाहीत.
अच्छा.
हे नवसाला पावणारी एकमेव आपली देवी आहे. आणि हे मंदिर काढण्यासाठी बरेच कॉन्ट्रॅक्टरने प्रयत्न केले, दोन तीन कॉन्ट्रॅक्टर गेलेसुद्धा. आम्ही त्यांना नंतर रस्त्याचा हे दिलं, जागा दिली. मंदिर आमचं जागावरतीच राहिलं आहे त्या देवीच्या कृपेमुळे. आणि देवी नवसाला पूर्णपणे पावते, असंच पावत राहू देत सगळ्यांना.
तर आपण पाहिलं की अशा पद्धतीने मंदिर ज्या पद्धतीने आपण बघतो तर आजच जीर्णोद्धार झाला असं वाटतं होतं, पण या ठिकाणी वार्षिक सत्यनारायणाची पूजा या ठिकाणी आहे. अजून काही लोक आहेत त्यांच्याशी आपण बोलूया. साहेब, काय सांगाल, आपलं नाव काय?
नमस्कार, मी एकनाथ कोकाटे, वारगाव माजी सरपंच.
हां,
या ठिकाणी जे अधिष्ठी मंदिर आणि अधिष्ठी चाळा आहे हा वर्षानुवर्ष खूप अशी छोटीशी घुमटी होती आणि घुमटीचं स्वरूप आता जवळजवळ एक कोटीच्या मंदिरावर मंदिरा खर्च करून आम्ही मंदिर बांधलेलं आहे. या ठिकाणी वा म्हणजे गोवाच्या पात्रादेवपासून मुंबईपर्यंत हा जो हायवे झाला आता नॅशनल हायवे नंबर सहासष्ट, या ठिकाणी हायवेला लागून एकही मंदिर या ठिकाणी राहिलं नाही. जे मंदिरं रस्त्याच्या आडमध्ये होती, मंदिरं होती, मस्जिद होती, ती सर्व मंदिर मस्जिद तोडली गेली. पण ह्या ठिकाणी वारगावमध्ये असताना जी तरी छोटी घुमटी होती, अधिष्ठान चाळा म्हणून या ठिकाणी प्रसिद्ध होता. आणि अधिष्ठान चाळा आणि अधिष्ठी मंदिर हे एकमेव मंदिर असं राहिलं की कॉन्ट्रॅक्ट कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरने आजपर्यंत या मंदिराला हात लावण्याची हिंमत केली नाही. एवढं प्रसिद्ध या ठिकाणी येणारे कॉन्ट्रॅक्टर होते ते आम्हाला सांगत होते मंदिर हटवा, देव तुमच्या बाजूला करा, आणि स्वतः सकाळी पहाटे इथं येऊन देवी देवाची पूजा करत होते. म्हणजे गपचूप आमच्या आमच्या नकळत, गाववाल्यांच्या नकळत देवीवरती अभिषेक करायचे, देवीवरती पूजा करायचे आणि आम्हाला सांगायचे तुम्ही मंदिर हटवा, मंदिर बाजूला करा. शेवटी आम्ही त्यांच्यामुळे प्रस्ताव ठेवला की हा आमचा देव इथं आहे, तुम्हाला वाटेल तर तुम्ही उचलून ठेवा, तिथं आम्ही त्याची पूजा करू. शेवटी त्यांची नाविला नाविलाज झाला आणि एवढ्या मुंबईत गोव्यापासून पनवेलपर्यंत एकही मंदिर न राहता फक्त अधिष्ठीचा चाळा हा या ठिकाणी राहिला. आणि आज हे तुम्ही भव्य स्वरूप बघताय, जवळजवळ एक कोटी रुपये आम्ही खर्च केला गाववाल्यांनी मिळून, सगळ्यांचं सहकार्य आहे या ठिकाणी. या ठिकाणी जेव्हा हायवेमध्ये ही जागा जाणार होती आणि हे मंदिर हायवेत जाणार होतं त्यावेळी आम्ही सर्व गाववाल्यांनी मिळून मंदिराची समोरची जागा आहे ही हायवेसाठी आम्ही स्वतःच्या खर्चाने म्हणजे विकत घेतली आणि हायवे प्राधिकरणाला आम्ही ते जवळजवळ पाच गुंठ जागा हायवे प्राधिकरणाला आम्ही दिली. आणि त्यानंतर त्याने हायवेच्या समोर देवीच्या समोरचं मंदिर हायवे हा पुढच्या बाजूला घेऊन हा मंदिरचं मंदिराची जागा सो सोडून दिली. आमचे साहेब या ठिकाणी या अधिष्ठी मातेच्या कृपेने मुंबईमध्ये आमदार झालेले आहेत आणि ही सगळी या देवीचीच कृपा आहे.
तर आपण पाहिलं की अशा पद्धतीने अधिष्ठी देवीचं हे ज्या पद्धतीने याची प्रचिती आहे त्याच माध्यमातून देवीचं मंदिर या ठिकाणी जागी आजही आहे. भले या ठिकाणी रस्ता जरी मोठा झाला असेल मुंबई गोवा महामार्गाचा, तरी देखील या ठिकाणी अधिष्ठी देवी ही आपल्या जागेहून हललेली नाही. अशा पद्धतीने आज या गावची लोकं मोठ्या प्रमाणात हा उत्सव साजरा करत असताना आपण बघत आहोत.
तर अधिष्ठी देवीच्या मंदिराचा हा वरचा जो भाग आहे तो आपण बघत आहात. अत्यंत सुंदर असं मोठं भव्य दिव्य असं मंदिर अ, या ठिकाणी बनवण्यात आलेलं आहे. सन्मान्य बाळा नर साहेब यांच्या अ, अध्यक्षतेखाली हे मंदिर या ठिकाणी बनलेलं आहे.
ग्रील लावूया, ग्रील लावूया, ग्रील लावूया.
माझं नाव राजेश अनंत जाधव, वारगाव. सालाबादप्रमाणे आज सत्यनारायणाची महापूजा आहे. सत्यनारायणाच्या महापूजेला आम्ही दरवर्षी सालाबादप्रमाणे महाप्रसाद केला जातो आणि संपूर्ण ग्रामस्थ गाव गावकरी येऊन ते एक जत्रेचा स्वरूप देऊन आम्ही हा उत्सव वगैरे मोठ्या प्रमाणे होतो. कमीत कमी दोन तीन हजार लोक महाप्रसाद जेवून जातात. अग्निवड्याची भराड्याची देवी ज्यावेळी असते एक दिवस पुढे, त्याच्या अगोदर एक दिवस आमची इकडे पूजा असते. तर आमच्या देवीचाही नवसाला पावणारी आणि हाकेला धावणारी आहे. दक्षिणेकडून उत्तरेकडे जाणारी आमची देवी जात होती, त्यावेळी दक्षिणेकडे राक्षसांचा खतमा करून आणि ती इथे मूळ विश्रांतीला थांबली. इकडे ते वारगावमध्ये अजिचे इकडे त्याचं नाव इथे अधिष्ठी माता देवी आहे आणि ते इथे आरा आरामासाठी इकडे थांबली. आणि ती आरामासाठी थांबलेली असताना हा तिचा इथे एक ह्या आहे, म्हणजे असा आराम करण्याची इथे जागा आहे की इथे ती थांबलेली होती. आणि आमच्या ज्या चाळा आहे तो तो देवीचा खाली संरक्षण करण्यासाठी राक्षसांचा खतमा त्या आमच्या चाळ्याने केलेला आहे आणि तो देवीचा रक्षण करण्यासाठी खाली थांबलेला आहे. आणि ही आमची देवी हजारो वर्षापूर्वी इथे ती विराजमान झालेली असल्यामुळं इथे जाण्या येणाऱ्या सर्वांना सर्वांना आखेला लावणारी देवी आमची आहे. इथे एकही गाडी किंवा एकही लक्झरी इथे नारळाचं फळ दिल्याशिवाय जात नाही, का की त्यांना सर्वांना माहिती आहे ही देवी अशी आहे. वारगाव गावाच्या एक आमच्या भूमीवरती आणि आमच्या बॉर्डरवरती थांबलेली आहे आणि ती खरोखर अतिशय नवसाला पावणारी आहे. हे आमचे साहेब बघा, नरसाहेब आमचे जोगेश्वरीला या गावाच्या सगळ्या देवस्थानांना असू देत किंवा काय असू देत, सगळ्या उत्सवाला हजर असतात, आपल्या यथाशक्ती मदत करत असतात. आणि आज ते आमच्या गावाच्या मंदिराला एखायला एकही असं कुठचा उत्सव चुकवत नाही आणि कायम हजेरी असते. वेळात वेळ काढून ते इथे गाव गावाकडे गावाकडे लक्ष त्यांचा असतो मुंबईत असल्या तरी. आणि आतापर्यंत तसंच चाललेलं आहे आणि भविष्यामध्ये याच्यापेक्षाही आमचा गाव मोठा होईल.